मंद्रुपचा.
हा,
कोसा आहे का काजळी खिल्लार आहे?
हे कोशामध्ये नरम कोसा आहे.
हा हा. दूध किती देते दोन टायमाचं?
दोन टायमात पाच लिटर.
पाच लिटर. दो पाच लिटरची गॅरंटी देता दोन टायमाच्या वासरू पिऊन?
होय होय.
किती सांगितली किंमत?
मग ते सांगतोय साठ हजार.
हा हा.
हम्म.
कितीपर्यंत मागणी झाली?
आता तुझ्या मोहरच मागणी झाली चाळीसला पच्चीसला. चल माग.
आता ते आतलं कळत नाही ना आपल्याला.
बरोबर आहे.
बघू शकता, चांगली जातीवंत दुधाची खिल्लार गाय आहे. मालकांनी दुधाची गॅरंटी देतात. तुम्ही कास पाहू शकता, गाय शांत आहे. कसंही दूध काढा, मालकाचं म्हणणं आहे. आत्ताच बाजारात आलेले. हा लावा बर. पाहू शकता, गाय शांत आहे, अजिबात हालत नाही. कुणीही धार काढा. ही गाय आपण सकाळी व्हिडिओ बनवला होता, ही गाय अजून विकलेली नाही. ही एक लाख रुपये सांगितले होते, ती गाय विकली नाही. ते पलीकडच्या साईडला जवाहर खिल्लार म्हणून एक आहे गाय, त्या जर्शी खोंडाच्या पलीकडे, ती पण गाय अजून विकलेली नाही. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा मला. दुसऱ्या येताची गाय आहे, दुसऱ्या येताला गाभण आहे, काजळी खिल्लार आहे. व्यवहार झालेला आहे, पैसे देवाणघेवाण चालू आहे आता मामा लोकांचे.
त्या बदली नाही.
तसं नाही, मी लबाड कसं बोलू परत ऐकल्यावर?
तू तू चारशे मिनिटं होय होय झालं.
अहो चारशेला नाही मी थांबलो होतो परत ती तुमच्या तुमच्या सोबत असणार.
नाही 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 होय झालं. मग आम्हाला विचार. हा, असं नसतंय.
ऐका की, तुमच्या सोबत असलेला माणूस मी नाही म्हणलो होतो, तुमच्या सोबत असलेला माणूस होय म्हणला, होय म्हणला ते.
ते काय म्हणला माहिती आहे का, साडं करायचं नाही.
बरं जाऊ दे, ठीक आहे आता काय.
हा, साडं करू नका मला. इथून आलं.
केला घराजवळच्या.
हा.
पहा, पाहून पाहून खोंड चांगले आहेत घेणारासाठी, शेती उपयोगी खोंड चांगले शेती कामासाठी लोकांसाठी. आणि ज्यांना रेससाठी हवे असतील किंवा मोठ्या मापाचे तेरेबंदीसाठी कर्नाटक भागामध्ये मोठ्या मापाचे खोंड आहेत, पाहू शकता. एक वेळ अवश्य सांगोला खिल्लार बाजारला भेट द्या. पाहण्यासारखी गाय बैल इथे असतात. तर
हा, कालची खेळा पाणी पडलं मला ते.
मामा, काय वय आहे याच?
वय वर्ष जात आहे, वर्ष जात आहे.
हा, वर्षाच्या आत आहे. किती सांगितले?
बत्तीस हजाराला मागते, पस्तीस आहे.
पस्तीस सांगितले. नाव सांगा.
मंगूबाई मुंडे, अकोला.
गाव? अकोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
चांगलं आहे.
मोबाईल नंबर आहे?
आहे ना.
सांगा की.
नव्याण्णव सत्तर शेहेचाळीस बावीस बत्तीस.
नव्याण्णव सत्तर शेहेचाळीस बावीस बत्तीस. ही घरच्या गाईचा एक आपलं व्यापाराला?
व्यापारच आहे.
व्यापार व्यापाराला इथंच असता का अजून दुसऱ्या कुठल्या बाजारात असता?
बाजार हेच आठवडा भरतो, दुसरी बाजार भरत नाही.
हा हा सांगोला बाजार.
खेड्यापाड्याने घ्यायची मग काय,
खेडेपाडे घ्यायची आणि इथं रविवारी आणायची.
बाजारच बंद चकट नाही.
पाहू शकता, मालकांनी फोन नंबर, मोबाईल नंबर दिलेला आहे. ते इथं सांगोला बाजारामध्ये असतात. ज्यांना चांगले खिल्लार, काजळी खिल्लार कोंड बैल हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा.
आपलं गाव कुठे?
ही बाजार कसं वाटते ते आजकाल बाजार कसं भरलाय?
बरं आहे बाजार चांगला भरला, विक्री चांगली चालू आहे.
घेणाऱ्याला चांगला आहे का विकणाऱ्याला चांगला आहे?
घेणार देणार दोघालाही चांगला,
दोघाला पण चांगला आहे.
बाजार चांगला आहे.
हा हा
तो घेणार देणार दोघाला चांगला आहे. अगदी पद्धतशीर बाजार आहे, विक्री चांगली आहे.
विक्री चांगली आहे ना? कुठून कुठून येतात तिथं?
फार कर्नाटक, विजापूर, चडचण, तिकडलं म्हसवड, सांग, इथलं साईडची गाव, जत साईड इकडलं पण लय आहे.
भरपूर लांब लांबून येतात म्हणायचं.
पंढरपूरच्या पलीकडची गाव
म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, अं, चडचण, जत आणि मंगळवेढा, मोहोळ, करमाळा, चलो या परिसरात एवढाच मोठा बाजार,
ती इतक्या लांब येत. हा, सा सातारा इकडे येत नाही. परिसर म्हसवड, म्हसवड परिसर भागात,
भागात एवढाच सांगोल्याचा बाजार मोठा.
महाराष्ट्रात म्हणा, महाराष्ट्रात एक नंबर जर्शी आहे त्या, म्हशी आहे त्या, बैल आहे ते, बकऱ्याचा बाजार.
रविवार दिवशी बाजार भरतो. ज्यांना कोणाला चांगले खिल्लार खोंड, गाई, म्हशी, याचे गाई, मुरा, पंढरपुरी म्हशी, शेळ्या, मेंढ्या चांगल्या जातीवंत घ्यायच्या असेल त्यांनी रविवार दिवशी सांगोला बाजारला एक वेळ अवश्य भेट द्या.
हा जरूर, लय मोठा बाजार
खूप मोठा बाजार भरतो, पाहण्यासारखी जनावर येतात.
जनावर करायचं.
एक वेळ बाजारला अवश्य भेट द्या.
तिने पुरा येडा मारला का?
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.